नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज मी तुम्हाला नागपंचमी का साजरी करतात, या सणाच्या अगोदर भावासाठी उपवास का धरतात ते तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केले नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. नागपंचमी सणाला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. यंदा नागपंचमी सण गुरुवार आठ ऑगस्ट रोजी साजरा होणार आहे. या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. नागदेवतेची पूजा केल्याने घरात सुख शांती राहते, तसेच कालसर्पदोषापासून मुक्ती मिळते असा समज आहे. पण नागपंचमीच्या दिवशी काय करावं आणि काय करू नये हे जाणून घेणे महत्त्वाचं आहे. श्रावण मास म्हणजे सणाचा मास असेही या मासाचे एक आगळे वैशिष्ट्य आहे. श्रावणातील पहिला सण नागपंचमीचा. या दिवशी स्त्रिया उपवास करतात, नवीन वस्त्रे अलंकार परिधान करून नागदेवतेची पूजा करतात आणि त्याला दुधाचा नैवेद्य दाखवतात. या दिवशी काही चिरणे कापणे वज्र आहे. या सर्व गोष्टीमागील इतिहास आणि शास्त्र आपण जाणून घेणार आहोत. नागपंचमी हा सण श्रावण शुद्ध पंचमी या दिवशी साजरा केला जातो. नागपंचमी या सणाचा काही पौराणिक कथासुद्धा आहेत. तर सर्पयज्ञ करणाऱ्या जनमेजय राजाला अस्तिक नावाच्या ऋषीने प्रसन्न करून घेतले. जनमेजयाने वर मागा असे म्हटल्यावर सर्पयज्ञ थांबवण्याचा वर त्यांनी मागून घेतला. जनमेजयाने सर्पयज्ञ थांबवला. तो दिवस पंचमीचा होता. शेषनाग त्याच्या फण्यावर पृथ्वी धारण करतो. तो पाताळात राहतो. त्याला सहस्त्र फणे आहेत. प्रत्येक फण्यावर एक हिरा आहे. त्याची उत्पत्ती श्री विष्णूच्या तमोगुणापासून झाली असे म्हटले जाते. श्री विष्णू प्रत्येक कल्पाच्या अंती महासागरात शेषासनावर शयन करतो. त्रेतायुगात श्री विष्णूने रामाचा अवतार घेतला तेव्हा शेषाने लक्ष्मणाचा अवतार घेतला. द्वापार आणि कली या युगाच्या संधिकाळात कृष्णाचा अवतार झाला आणि त्यावेळी शेष बलराम झाला. श्रीकृष्णाने यमुनेच्या डोहातील कालिया नागाचे मर्दन केले. तो दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा होता. पाच युगापूर्वी सत्येश्वरी नावाची एक कनिष्ठ देवी होती. सत्येश्वरी हा तिचा भाऊ होता. सत्येश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. सत्येश्वराला तिचा भाऊ नागरूपात दिसला तेव्हा तिने त्या नागरूपाला आपला भाऊ मानला. त्यावेळी नागदेवतेने वचन दिले की जी बहीण माझी भाऊ बह म्हणून पूजा करील तिचे रक्षण मी करेन. त्यामुळेच त्या दिवशी नागाची पूजा करून प्रत्येक स्त्री नागपंचमी साजरी करते.
आता नागपूजनाचे महत्त्व काय आहे ते जाणून घेऊया. नागातील श्रेष्ठ जो अनंत तोच मी अशी गीतेत श्रीकृष्ण आपली विभूती सांगतो. अनंत वासुकी शेष पद्मनाभंच कंबलम शंखपालन धृतराष्ट्र तक्षक कालिया तथा अर्थ अनंत वासुकी शेष पद्मनाभ कम कंबल शंखपाल धृतराष्ट्र तक्षक आणि कालिया अशा नऊ जातीच्या नागाची आराधना करतात. त्यामुळे सर्पभय उरत नाही आणि विषबाधा होत नाही. नागपंचमीच्या दिवशी उपवास करण्याचे महत्त्व. सत्येश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. त्यामुळे भावाच्या शोकात सत्येश्वरीने अन्न ग्रहण केले नाही. त्यामुळे त्या दिवशी स्त्रिया भावाच्या नावाने उपवास करतात. भावाला चिरंतन आयुष्य आणि अनेक आयुधाची प्राप्ती होवो आणि तो प्रत्येक दुःख आणि संकट यातून तारला जावो हेही उपवास करण्यामागे एक कारण आहे. नागपंचमीच्या आदल्या दिवशी प्रत्येक बहिणीने भावासाठी देवताकडे हाक मारल्यास त्याच्या भावाला पंच्याहत्तर टक्के लाभ होतो आणि त्याचे रक्षण होते. नवीन वस्त्रे आणि अलंकार घालण्याचे कोणते कारण आहे? सत्येश्वरीच्या भावासाठीचा शोक पाहून नागदेव प्रसन्न झाला. त्याने तिचा शोक दूर करण्यासाठी आणि तिला आनंदी करण्यासाठी नवीन वस्त्रे परिधान करण्यासाठी दिली. तसेच निरनिराळे अलंकार देऊन तिला सजवले. त्यातून सत्येश्वरी समाधानी झाली. त्यामुळे नागपंचमीच्या दिवशी स्त्रिया नवीन वस्त्र आणि अलंकार परिधान करतात. नागपंचमी या सणाला मेहंदी का लावतात? नागराज सत्येश्वराच्या रूपात सत्येश्वरीच्या पुढ्यात उभा राहिला. तो निघून जाईल असे वाटून तिने त्याच्याकडून म्हणजे नागराजाकडून तसे हातावर वचन घेतले. ते हात ते वचन देताना सत्येश्वराच्या हातावर वचनचिन्ह निर्माण झाले. त्या वचनाचे प्रतीक म्हणून नागपंचमीच्या आदल्या दिवशी प्रत्येक स्त्री स्वतःच्या हातावर मेहंदी काढते. नागपंचमीच्या दिवशी झोका खेळण्यामागील इतिहास सांगितला जातो. पाच युगापूर्वी सत्येश्वरी नावाची एक कनिष्ठ देवी होती. सत्येश्वर तिचा भाऊ होता. सत्येश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. सत्येश्वरीला तिचा भाऊ नागरूपात दिसला तेव्हा तिने त्या नागरूपाला आपला भाऊ मानला. दुसऱ्या दिवशी सत्येश्वरीला नागराज दिसला नाही तेव्हा ती रानात सैरावैरा भटकू लागली. शोधता शोधता झाडाच्या फांद्यावर चढून पाहू लागली. त्यानंतर नागराजाने तिला दृश्य स्वरूपात समोर येऊन सत्येश्वराचे रूप प्रगट केले.
तेव्हा ती आनंदाने झाडाच्या फांद्यावर झोके घेऊ लागली. त्यामुळे स्त्रिया त्या दिवशी झोका खेळतात. झोका खेळण्यामागील उद्देश असतो, जसा झोका वर जातो तसा भाऊ प्रगतीच्या शिखरावर जाऊ दे आणि झोका खाली येतो तशा भावाच्या आयुष्यात आलेल्या सर्व अडचणी आणि दुःखे खाली जाऊ जाऊ देत, असा त्यामागील उद्देश आहे. नागपंचमी साजरी करताना करावयाच्या प्रत्येक कृतीला आध्यात्मिक लाभ. नवीन वस्त्र आणि अलंकार परिधान केल्याने आनंद आणि चैतन्य यांच्या लहरी आकर्षित होतात. झोका खेळल्याने क्षात्रभाव आणि भक्तिभाव वाढून त्यातून सात्विकतेच्या लहरी मिळतात इत्यादी. उपवास केल्याने शक्ती वाढते आणि उपवासाचे फळ मिळते. जी स्त्री नागाच्या आकृत्याचे भावपूर्ण पूजन करते तिला शक्ती तत्व प्राप्त होते. उत्तर, या विधीमध्ये स्त्रियांनी नागाची भाऊ म्हणून पूजन केल्यामुळे त्याच्या भावाचे आयुष्य वाढते. नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा करणे म्हणजे नागदेवतेस प्रसन्न करून घेणे. नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा करणे म्हणजे सगुण रूपातील शिवाची पूजा केल्याप्रमाणे आहे. त्यामुळे त्या दिवशी वातावरणात आलेला शिवलहरी आकृष्ट होऊन त्या जीवाला तीनशे चौसष्ट दिवस उपयुक्त ठरतात. नागपंचमीच्या दिवशी प्रत्येक साधिकेने करण करायची प्रार्थना. नागपंचमीच्या दिवशी जी बहीण भावाच्या उन्नतीसाठी ईश्वराला कळकळून आणि भावपूर्ण प्रार्थना करते त्या बहिणीची हाक ईश्वराच्या चरणी पोहोचते. त्यामुळे प्रत्येक साधिकेने त्या दिवशी ईश्वरी राजाच्या स्थापनेसाठी प्रत्येक युवकाला सद्बुद्धी, शक्ती आणि सामर्थ्य मिळण्यासाठी प्रार्थना करावी. नागपंचमीच्या दिवशी कापणे, चिरणे आणि तळणे या क्रिया निषिद्ध असण्याचे कारण कापणे, चिरणे आणि तळणे या प्रक्रियातून रज तमश तमाशी संबंधित इच्छालहरी म्हणजेच देवताजन्य इच्छालहरींच्या कार्याला अवरोध करणाऱ्या लहरी वायुमंडलात उत्सर्जित होण्याचे प्रमाण जास्त असल्याने या दिवशी नागदेवता जन्य लहरींना कार्य करण्यात अडथळा प्राप्त होऊ शकतो. या कारणास्तव नागपंचमीच्या दिवशी अशा प्रकारच्या कृती केल्याने पाप लागू शकते. म्हणून नागपंचमीच्या दिवशी कापणे, चिरणे, तळणे तसेच भूमी उकरणे, नांगरणे या कृती निषिद्ध मानल्या आहेत. कसा वाटला व्हिडिओ माझा कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.